जय सेवालाल। आदरणीय व्यासपीठ, बंजारा समाजाचे प्रेरणास्थान, आमचे सर्व धर्मगुरू, संत महंत आणि आमचे लाडके लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ, आजची बैठक म्हणजे समाजाचा खरोखर हा सन्मानच समजायला पाहिजे। आदरणीय देवेंद्र भाऊंनी समाजासाठी तीन प्रमुख योजना आणून या वैभवशाली बंजारा समाजाचा खरोखर सन्मान केला आहे। यासाठी सर्वप्रथम मी विश्वातील सर्व बंजारा समाजाकडून त्यांचे मनपूर्वक, भावपूर्वक अभिनंदन करतो व आभार मानतो। मागील 70 वर्षामध्ये अशी घटना भाऊ कधीच घडली नाही। ही पहिलीच घटना अशी आहे की जगातला सर्वात मोठा राष्ट्रीय पक्ष आणि आपण इतके मोठे व्यक्ती समाजाच्या प्रश्नासाठी, समाजाचे प्रश्न सोडवून देण्यासाठी खास करून निमंत्रित करून इथं सर्वांच्या समवेत बसलेला आहे। ही खरोखरच अभिमानाची गोष्ट आहे। देवेंद्र भाऊ, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही जवळजवळ 1 कोटी 20 लाखाच्या घरात आहे। 50 मतदारसंघामध्ये बंजारा समाज आहे, तर जवळजवळ 72 लाख आमचं मतदान आहे। एवढी मोठी संख्या असणाऱ्या या समाजाला आपण मेरिटवर, प्रत्येकाच्या क्वालिटीवर आणि ज्याच्यामध्ये क्षमता आहे या क्षमतेवर येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांना संधी द्यावी, ही आमची मागणी आहे। या व्यतिरिक्त भाऊ, वसंतराव नाईक महामंडळावर बंजाराचा चेहरा असावा अशी आपणास आमची विनंती आहे। यासोबत सोबत समाजातले जे प्रमुख चेहरे आहेत, जे समाजासाठी दिवस रात्र प्रवास करतात आहे, अशांना वेगवेगळ्या संधीवर, वेगवेगळ्या कमिटीवर संधी देऊन तुम्ही आमची ताकद वाढवावी, ही आपणास आमची अपेक्षा आहे। भाऊ, तुम्ही शब्दाला जागणारा नेता म्हणून बंजारा समाजामध्ये प्रचलित आहात। तुम्ही जे बोललात ते करून दाखवलेलं आहे। आमची तांडा समृद्धी योजना असो किंवा उद्या भविष्यामध्ये येणारं बोर्ड असो किंवा तांडा संपर्क अभियान असो किंवा समाजासाठी घरकुल असो किंवा समाजाचे अनेक प्रश्न असो, आपण वेगवेगळ्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात मांडलेलं आहे। याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे आमची काशी पोहरागडला तुम्ही भरघोस निधी देऊन आमचं कल्याण केलेलं आहे। आमच्या समाजाला मोठ्या प्रमाणात तुम्ही पुढे घेऊन जाण्यासाठी काम करत आहात। भाऊ, या लोकसभेमध्ये संपूर्ण बंजारा समाज एक गटा मतदाने महायुतीच्या सोबत राहिलेला आहे। येणाऱ्या काळामध्ये विधानसभेमध्ये देखील हा बंजारा समाज महायुती सरकारसोबत, आपल्यासोबत एक गटा मतदाने राहील, एवढे मी आपल्याला आश्वासन देऊ इच्छितो। फिर एक बार देवेंद्र सरकार हा नारा घेऊन आम्ही संपूर्ण बंजारा समाजातले संत, महंत, कार्यकर्ते, पदाधिकारी, वेगवेगळ्या संघटनेचे सगळे पदाधिकारी आम्ही तांड्या तांड्यामध्ये पोचून या गोष्टीचा प्रचार प्रसार करणार आहे। धन्यवाद भाऊ।